नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये मस्त अशी आपण चविष्ट तांदळाची खीर बनवलेली आहे. पद्धत खूप सोपी आहे. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. ही तांदळाची खीर आज आपण कढईमध्ये न शिजवता कुकरमध्ये मऊसूद अशी दोन शिट्ट्यामध्ये शिजून घेतलेली आहे. ही खीर रबडीप्रमाणे खाण्यासाठी चविष्ट लागते. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं आपण खीर बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही तांदूळ म्हणजे वापरू शकता. शक्यतो तर जुनाच तांदूळ वापरा, त्यामुळे खीर एकजीव अशी चांगली बनते. आता इथे आपण पहिला तांदूळ स्वच्छ करून घेतलेला आहे आणि एक दोन पाण्यानं धुवून घेणार आहोत. त्यामुळं काय होते, त्यामध्ये जी घाण धूळ असते ती पूर्ण साईडला निघते. तांदळाची खीर आपल्याला म्हणजे बनवत असताना सुरुवातीला तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मी इथं एक वाटी तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घेतलं तरी चालेल. आता कुकरमध्ये हा स्वच्छ धुवून घेतलेला आपण तांदूळ टाकलेला आहे. एक वाटी तांदळासाठी इथं मी तीन वाट्या पाणी वापरलेलं आहे. जुना जर तुम्ही तांदूळ वापरला असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण हे जास्तीचं ठेवायचं. जुन्या तांदूळ शिजवण्यासाठी पाणी हे थोडंसं जास्तीचंच लागतं. आता पूर्ण हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या घेणार आहोत, त्यामुळं मऊसूद असा आपला भात शिजणार आहे. मीडियम साईजच्या गॅसवरती इथं मी दोन शिट्ट्या कुकरच्या घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकताय तांदूळसुद्धा आपला एक पंच्याण्णव टक्के इथंच शिजलेला आहे. आता राहिलेला पाच टक्के हा आपण परत दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी तांदळासाठी इथं दोन वाट्या दूध वापरायचं आहे. तुम्ही तांदूळ शिजवून घेत असताना सुद्धा दुधामध्ये शिजवून घेतला तरी चालेल. आता दूध यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला सगळं हे साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. ही tandalachikheer खाण्यासाठी अप्रतिम अशी चविष्ट लागते आणि बनवण्यासाठी सुद्धा अतिशय सोपी आहे. तुम्ही पहिल्याच प्रयत्नात नवीन जर बनवत असाल तर अगदी परफेक्ट अशी बनेल. मैत्रिणींनो, नवीन जर असाल आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. यामध्ये दोन चमचे आपण शुगर सिरप टाकून घेतलेला आहे आणि एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे.
एक वाटी तांदळासाठी इथं मी एक वाटी साखर वापरलेली आहे. शुगर सिरपमुळं काय होतो, अतिशय कलर असा छान याला येतो. आपल्याला फूड कलर टाकण्याची आवश्यकता भासत नाही आणि चवसुद्धा मस्त अशी मावा कुल्फीसारखी याची लागते. आता पूर्ण हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि यामध्येच भरपूर असे ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटमध्ये इथं मी काजू बदाम वापरलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्तीचे ड्रायफ्रूट यामध्ये मिक्स केले तरी चालतील. दोन चमचे टाकून घेतलेली आहे इथं विलायची पावडर. गोड पदार्थामध्ये जर आपण विलायची पावडर टाकून घेतली तर काय होतो, विलायचीचा जो फ्लेवर असतो तो पूर्ण या पदार्थाला बसतो आणि तो पदार्थ खाण्यासाठी चविष्ट असा लागतो. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं ही खीर करून बघा. आता दूध आणि म्हणजे जो भात होता तो एकत्र होण्यासाठी एक वाफ घेतलेली आहे आपण कुकरचं टोपण लावून याला. इथं पूर्ण आपला भात आणि दूध एकत्र झालेलं आहे आणि दाटसर अशी आपली खीर तयार झालेली आहे. यामध्ये आपल्याला काहीच मावा किंवा पावडर, Milk पावडर काहीच वापरण्याची आवश्यकता भासलेली नाही, तरीसुद्धा आपली खीर अगदी दाटसर अशी बनलेली आहे. पद्धत खूप सोपी आहे. आता खिरीची चव आणखीन वाढवण्यासाठी त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेले आहे. एक इथं बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये पूर्ण आता ही तयार झालेली खीर मी इथं काढून घेतलेली आहे. तर तयार झालेली आहे मैत्रिणींनो खमंग चविष्ट अशी आपली खीर. तर तुम्ही सुद्धा खीर बनवल्यानंतर तुमची सुद्धा खीर तितकीच मराठवाडा किचनच्या पद्धतीने चविष्ट झालेली आहे का ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने खीर बनवा. लाईक शेअर केलं नसेल तर सगळ्यात अगोदर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज कशा वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला मैत्रिणींनो, भेटू अशीच पुढील काहीतरी हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.